नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कुंभ राशी सहा जानेवारीनंतर तुमच्या आयुष्यात अशा तीन मोठ्या खुशखबरी ऐकायला मिळणार आहेत, ज्यामुळे तुमचं अख्खं आयुष्य म्हणा किंवा येणारे दिवस हे तुमचेच असणार आहेत. कारण या दिवसात तुमच्या आयुष्यात जे जे तुम्हाला हवं आहे ते सगळं मिळणार आहे. कारण ह्या दिवसात तुमच्यासाठी ग्रह बदल आणि देवाने दिलेला आशीर्वाद खूप शुभ असा असणार आहे, फलदायी तुमच्यासाठी ठरणार आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. कुंभ राशी विपरीत घटनेतून लाभ होणार आहेत, मोठे व्यवहार घडणार आहेत, त्याचबरोबर आर्थिक लाभ देखील होणार आहे. ज्यांचे विवाह जुळून नव्हते ते सुद्धा जुळणार आहेत. आणि कुंभ राशीच्या मित्रांनो, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही सहन करावं लागलं, पण आता ती वेळ नक्की बदलणार आहे. कारण येणारे सात दिवस, सहा जानेवारीपासून सात दिवस हे तुमचेच असणार आहे. कारण कुंभ राशी तुमचं कोणीच नव्हतं, तुम्हाला असं असं सतत वाटायचं कोणीच माझ्यासोबत नाही, कधी संपणार हा संघर्षाचा काळ. तर सहा जानेवारीनंतर सात दिवसात तुमच्या आयुष्यात पहिल्यांदाच इतकं प्रचंड भाग्य घेऊन येणार आहे. कारण देवाने स्वतःच तुम्हाला असं म्हणलं आहे की हे माझ्या कुंभ राशीच्या मित्रांचं किंवा लेकरांचं दिवस आहे, त्यांच्यासाठी मी ते राखून ठेवलं आहे आणि मला ते त्यांना आता द्यायचं आहे. कारण कुंभ राशीच्या मित्रांनो, तुम्ही खूप सहन केलं, खूप मोठमोठ्या संकटांना सामोरे गेला, पण आता ती वेळ बदलणार आहे. कारण साक्षात देवाने तुमच्यासाठी आशीर्वाद दिलेला आहे आणि तो आशीर्वाद तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी खूप फलदायी ठरणार आहे. ग्रहांची ग्रहांनी तुमच्यासाठी एक अद्भुत संयोग तयार केला आहे. शनी, गुरु सूर्यासारखा तेजाचा वर्षाव घेऊन येत आहे आणि विश्व तुमच्याकडे मोठ्या संधी ढकलत आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, ज्या लोकांनी कमी समजलं, ज्या लोकांनी तुमच्याबद्दलची जे तुमची तुमच्या हालाकीच्या परिस्थितीला परिस्थितीची खिल्ली उडवली, तेच लोक आता तुम्हाला म्हणतील, अरे वा, तू तर खूप मोठं काम केलंस, तू एवढं मोठं काम करशील असं वाटत नव्हतं. कारण तुमच्याकडे तीन अविश्वसनीय खुशखबऱ्या येणार आहेत. तर त्या कोणत्या आणि त्या खुशखबऱ्या तुमच्यासाठी सात दिवसात खूप मोठमोठ्या संधी घेऊन येणार आहेत, ज्यामुळे या सात दिवसात तुमच्या आयुष्याचा नकाशा बदलणार आहे आणि तुमचं कौतुक होईल, अभिमान वाटेल असे काही घटना घडणार आहेत. तर पहिली खुशखबर काय आहे, चला तर आपण पाहूया. पैसा, लाभ आणि यशाचा वर्षाव होणार आहे. तर कुंभ राशीच्या लोकांनो, खूप काही सहन केलं तुम्ही, पण आता देवानं तुमच्या आयुष्यात खूप पैसा, लाभ, यशाचा आशीर्वाद दिला आहे. कारण शनी तुमच्या आर्थिक भविष्याचा नकाशा बदलणार आहे. शनी मंत्रीभावात चालून असून गुरु लाभभावात शुभ फल देणार आहे. तसेच चंद्राच्या योगामुळे अडकलेली पैसे, अडकलेली कामे परत मिळण्याची किंवा ती कामे सुरळीतपणे चालण्याची प्रबळ शक्यता, प्रबळ शक्ती तुम्हाला मिळणार आहे. कारण पैसा पाण्यासारखा तुमच्या आयुष्यात येणार आहे आणि पैशांचा पाऊस तुमच्या आयुष्यात पाण्याच्या प्रवाहासारखा वाहणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी कशामधून तुम्हाला कळणार? तर वेतन वाढ होणार आहे, बिझनेसमध्ये वाढ होणार आहे, परदेशातून फायदेशीर संपर्क मिळणार आहेत, सर्व तुमची सगळी स्वप्न पूर्ण होणार आहेत. आणि ही आणि ही सगळी स्वप्न पूर्ण करत असताना कुंभ राशीच्या मित्रांनो, तुमच्या कुटुंबाच्या चेहऱ्यावरचा आनंद तुमच्या प्रगतीच्या प्रकाशात चमकणार आहे. कारण कुंभ राशीच्या मित्रांनो, तुमच्या आयुष्यात धन, मान, कीर्ती यांचा वर्षाव झाला आहे. दुसरी खुशखबर, तर दुसरी खुशखबर, तुम्ही जर प्रेमात पुन्हा प्रेमात पडला असाल आणि प्रेमात तुम्हाला धोका भेटला असेल तर तेच प्रेम पुन्हा प्रेमात तुमच्या प्रकाश उगवणार आहे. प्रेम असलं की जीवन सुंदर होतं. काही कारणाने प्रेम दूर गेलं असेल तर ते परत मिळणार आहे. कारण ग्रहस्थिती तुमची सांगत आहे की मनाने जवळ येणारे दोन जीव पुन्हा जवळ येणार आहेत. कारण शुक्र आणि गुरुचा शुभ योग, शुभ संयोग तुमच्या प्रेमजीवनावर प्रकाश पसरवणार आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात गोडी वाढणार आहे. तुमचे प्रेमसंबंध चांगले राहणार आहे, एकमेकांवरचा आत्मविश्वास वाढणार आहे आणि ह्या आत्मविश्वासामुळे तुमचे प्रेममय जीवन खूप सुखी आणि समाधानी राहणार आहे. त्याचबरोबर कुंभ राशीच्या मित्रांनो, ज्यांची लग्न जुळून येत नसतील त्यांच्यासाठी हा योग खूप शुभ आणि अतिशय फलदायी ठरणार आहे. कारण या सात दिवसात ज्यांचे लग्नाचे शुभयोग जुळून येत नव्हते त्यांना आता शुभयोग अत्यंत शंभर टक्के त्यांचे रेशीमगाठ जुळून येणार आहे आणि त्यांची लग्नाबद्दलच्या समस्या सगळ्या दूर होणार आहेत. तर तिसरी खुशखबर असणार आहे प्रतिष्ठा आणि कीर्ती उंचवणार. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, तुमच्या आयुष्यात गुरुचा लाभदायी दृष्टिकोन तुमच्या सन्मानात लाखपटीने भर टाकणारा ठरणार आहे. कारण जे लोक तुम्हाला कमी समजायचे तेच लोक आता तुमचे कौतुक करायला लागणार आहेत. तुमच्या व्यवस्थापनात तुमचा मान उंचवणार आहे. समाजात नाव, सन्मान, प्रतिष्ठा वाढणार आहे. त्याचबरोबर तुमची चमक आता कोणीही थांबवू शकणार नाही, कारण का देवानेच तुम्हाला हे हा आशीर्वाद दिलेला आहे, तो कोणीही थांबवू शकणार नाही. यामुळे तुम्हाला नोकरीत पुरस्कार मिळेल, मान सन्मान वाढेल, मो मोठे यशाची सुरुवात होईल. त्याचबरोबर तुम्हाला परदेशात जाण्याची संधी मिळेल आणि या सगळ्यांमुळे तुमच्या मित्रांमध्ये किंवा ज्या लोकांना वाटत होतं की तुम्ही काहीच करणार नाही त्यांना सग त्यांच्या डोळ्याने पाहता येईल की तुमचा मान सन्मान आणि तुमचं यश किती मोठं आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, आज आपण पाहिलं तुमच्या आयुष्यातील तीन भव्य खुशखबऱ्या, पैसा, प्रेम आणि प्रतिष्ठा यांचा पाऊस पडणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि भेटूया अशाच कुंभ राशीच्या मित्रांसाठी राशी भविष्य घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.